नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. ठाणे महानगरपालिका ठाणे महिला व बालविकास विभाग ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील महिला व बालकल्याण योजनेबाबत जाहीर सूचना. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील महिला व बालकल्याण योजनेअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. ठाणे महानगरपालिका हद्दीतील रहिवासी असणाऱ्या महिला व बालकांना सदर योजनेचा लाभ घेण्याकरता खालील योजनांची मुदत दिनांक 6/11/2025 ते दिनांक 20/11/2025पर्यंत राहील. ठाणे महानगरपालिकेच्या सर्व विभाग समिती कार्यालयात कार्यालयीन वेळेत अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. परिपूर्ण भरलेले अर्ज दिनांक 6/11/2025 ते दिनांक 21/11/2025पर्यंत रोजी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत अर्ज प्रभाग समिती कार्यालयात स्वीकारण्यात येतील. एका लाभार्थ्यास एकाच योजनेचा लाभ घेता येईल, कृपया याची नोंद घ्यावी. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील महिला व बालकल्याण योजनेबाबत 1 योजना क्रमांक 1, योजनेचे नाव कचरा वेचक महिलांच्या मुलांना शिक्षणासाठी अर्थसहाय्य करणे, वय 18 वर्षापर्यंत. योजना क्रमांक 2, विधवा किंवा घटस्फोटित महिलांच्या मुलींच्या विवाहाकरता अर्थसहाय्य करणे. योजना क्रमांक 3, ठाणे महानगरपालिका शाळेतील इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये 70% व त्यापेक्षा जास्त गुणांनी उत्तीर्ण मुलींसाठी अर्थसहाय्य करणे. योजना क्रमांक 4, अ मुली किंवा महिला खेळाडूंकरता जिल्हास्तर खेळासाठी गुणवत्ता प्राप्त खेळाडूंकरिता शिष्यवृत्ती देणे व मुली किंवा महिला खेळाडूंकरता राज्यस्तर खेळांसाठी गुणवत्ता प्राप्त खेळाडूंकरिता शिष्यवृत्ती देणे. क मुली किंवा महिला खेळाडूंकरता राष्ट्रीय स्तर खेळासाठी गुणवत्ता प्राप्त खेळाडूंकरता शिष्यवृत्ती देणे. ड मुली किंवा महिला खेळाडूंकरता आंतरराष्ट्रीय स्तर खेळांसाठी गुणवत्ता प्राप्त खेळाडूंकरता शिष्यवृत्ती देणे. योजना क्रमांक 5, दुर्धर आजाराने ग्रासलेल्या महिलांना म्हणजेच HIVग्रस्त, कॅन्सरग्रस्त, डायलिसिस किंवा अर्धांगवायू इत्यादी गंभीर आजार उदरनिर्वाहासाठी अर्थसहाय्य करणे. योजना क्रमांक 6, कोणत्याही कारणामुळे पतीचे किंवा कर्त्या पुरुषाचे निधन होऊन एकल किंवा विधवा झालेल्या महिलांच्या पुनर्वसनाबाबत योजना राबवणे. योजना क्रमांक 7, 60 वर्षावरील विधवा घटस्फोटित ज्येष्ठ महिलांना उदरनिर्वाह देणे. किमान 1 वर्ष पूर्ण झालेले बचत गट योजना क्रमांक 9, मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या सर्वांगीण विकासासाठी आर्थिक मदत करणे. योजना क्रमांक 10, ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील पहिल्या मुलीनंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणाऱ्या अथवा पहिली मुलगी असताना दुसऱ्या मुलीनंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणाऱ्या महिलेस अर्थसहाय्य करणे. योजना क्रमांक 11, ठाणे महानगरपालिका आस्थापनावरील सफाई कामगार कंत्राटी व कंत्राटी पद्धतीवरील सफाई कामगारांना इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या शिक्षण घेणाऱ्या मुलांना अर्थसहाय्य करणे. पहिली ते चौथीपर्यंत प्राथमिक, 2 पाचवी ते सातवीपर्यंत माध्यमिक व आठवी ते दहावीपर्यंत उच्च माध्यमिक, 4 11वी ते 12वीपर्यंत विद्यालयीन, 5 पदवी प्रथम वर्ष ते पदवीपर्यंत पदव्युत्तर. धन्यवाद.